निश्चयाचा महामेरू बहुत जनांचे आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, यशवंत कीर्तिवंत सामर्थ्यवंत जाणता राजा. महाराज, आजही तुमचं नाव घेताना छाती अभिमानाने फुलून येते, पण आज मात्र हीच छाती दुःखाने भरून आलीये. होय, दुःखाने, कारण उघड्या डोळ्यांनी तुमचा होणारा अपमान पाहवत नाही, सातत्याने तुमची होणारी अवहेलना सहन होत नाही. आज 1 सप्टेंबर 2024, आजच्याच दिवशी इसवी सन 1660 रोजी महाराज तुम्ही उत्तर कोकणातील रायगड जिल्ह्यातील चौल ते बांदा हा प्रदेश जिंकून स्वराज्यात आणला होता. महाराष्ट्राचा प्रत्येक भूभाग ज्यावर मुघलांची सत्ता होती तो तो भाग स्वराज्यात सामील करण्यासाठी आपण आपल्या मुठभर मावळ्यांच्या साथीनं स्वतःला झोकून दिलं. आई जगदंबेच्या आशीर्वादानं स्वराज्याचं स्वप्न साकार झालं. राज्यातील गोरगरीब जनता सुखावली. परंतु आपल्या या कार्यकर्तृत्वाला काळीमा फासण्याचं काम केलं ते सध्याच्या महायुती सरकारनं. महाराज, मोहिमेला गेल्यावर स्वराज्यातील शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही धक्का लागता कामा नये हा सक्त आदेश आपण आपल्या मावळ्यांना, सरदारांना दिला होता. परंतु सध्याचं सरकार हे कष्टकरी बळीराजाच्या डोळ्यात अश्रू आणतंय. कष्टाने पिकवलेल्या शेतमालाला भाव नाही, पीक विमा न देता कंत्राटदारांचा फायदा, गायरान जमिनी हडपून शेतकऱ्यांवर अन्याय. राज, आपल्या स्वराज्यात शेतकरी विरोधी कृत्य महायुती सरकार करत आहे. महाराज, स्वराज्यासाठी आपल्याला उद्युक्त करणाऱ्या राजमाता जिजाऊ आईसाहेबांच्या शिकवणीनं स्वराज्याचं स्वप्न आपण साकार केलं. माता भगिनींकडे वाकड्या नजरेनं पाहणाऱ्यांचा चौरंग करण्याची शिकवण स्वराज्याच्या कारभारात होती. मग तो स्वतःच्या मंत्रिमंडळातील सुभेदार का असेना, आपण कायम माता भगिनींचा सन्मान केलात. परंतु सध्याच्या महायुती सरकारमधल्याच मंत्र्यांकडून माय माऊलींवर अत्याचार सुरू असतानाही राज्याचे मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री मात्र कुठलीच कारवाई करत नाहीत. महिला सन्मानाच्या नावाखाली केवळ लाडकी बहीणसारख्या योजनांच्या जाहिराती करून स्वतःची प्रसिद्धी साधली जाते. महाराज, चिमुरडींवर, लेकीबाळींवर होणाऱ्या अत्याचाराकडेही हे ढिम्म सरकार दुर्लक्ष करत आहे. परत स्त्रीला साडी चोळी देऊन तिचा सन्मान करणारे आपण होतात, परंतु अवघे काही पैसे देऊन स्वतःचीच प्रसिद्धी साधणारं प्रसिद्धीजीवी सरकार या स्वराज्यात राज्यकारभार करतंय. अहो, रांझाच्या पाटलाचे देखील आपण हात छाटले, इतकं आपलं कडक शासन होतं. परंतु या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचेच नागपूर शहर ही लैंगिक अत्याचारामध्ये राजधानी झाली आहे. महाराज, आपल्या पदस्पर्शाने पावन झालेला मालवण समुद्र किनारी राजकोट इथं यांनी स्वतःच्या प्रसिद्धीपोटी आपली प्रतिकृती उभारली, पण या निर्दयी सरकारनं आपल्या पुतळ्यातही भ्रष्टाचार करायला पाठीपुढं पाहिलं नाही. दुर्घटनेनंतरही स्वतःवरचं पाप इतरांवर ढकलण्याचं काम या सत्ताधाऱ्यांकडून सुरू आहे. महाराज, ज्यांना 28 फुटांचा पुतळा उभारता आला नाही ते 100 फुटांच्या पुतळ्यावर आता बोलतायत.
अशा मंत्र्यांच्या बुद्धीची कीव येते महाराज. महाराज, पुतळा पडल्यानंतरही वाईटातून चांगलं घडेल अशी अपेक्षा या राज्यातले मंत्री महोदय करतात. प्रत्येक कामामध्ये पैसे काढण्याच्या पलीकडं या सरकारला काहीही दिसत नाही. महाराष्ट्राशी गद्दारी करून स्वराज्याशी गद्दारी करणाऱ्यांना आपण कडक शासन केलं, परंतु आजचं महायुती सरकार मात्र कडक शासनाऐवजी स्वतःच्याच पक्षात घेऊन त्यांचा सन्मान करत आहे. परंतु बस झाला आता. आराध्य दैवताचा होणारा अपमान या महाराष्ट्रातील जनता कदापि सहन करणार नाही. आता या शिवद्रोह्यांना माफी नाही. होय, या शिवद्रोह्यांना आता माफी नाहीच. शिवबांचे मावळे आम्ही एकजुटीने लढणार. शिवस्वराज्यासाठी संपूर्ण महाराष्ट्र कटिबद्ध राहणार.